अकोल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या लावण्यात येणाऱ्या चित्रप्रतिमेच्या फलकावर आक्षेपार्ह चिठ्ठ्या चिटकवल्याने गुरुवारी रात्री तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणात आरोपींचा शोध सुरू असून नागरिकांनी शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अकोल्याच्या हनुमान बस्ती परिसरात गुरुवारी रात्री अज्ञात समाजकंटकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या पाटीवर आक्षेपार्ह मजकूर असलेल्या चिठ्ठ्या चिटकवल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला. पुढील महिन्यात होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या ठिकाणी महाराजांचे तैलचित्र लावण्याची तयारी सुरू होती. मात्र गुरुवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास काही समाजकंटकांनी या पाटीवर अपमानास्पद मजकूर असलेल्या चिठ्ठ्या लावल्या. ही बाब नागरिकांच्या लक्षात येताच मोठ्या संख्येने लोक घटनास्थळी जमा झाले आणि परिसरात तणाव निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी तातडीने पोलीस दल घटनास्थळी पाठवले. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले. सदर प्रकरणी अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. पोलीस अधिक तपास करत असून लवकरात लवकर दोषींना अटक केली जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी या कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त केला असून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे.